देव जय देव जय मंगलमूर्ती. पेडणेकरांचा राजा जात आहे आणि मिहीर पेडणेकर, मयूर पेडणेकर, जय पेडणेकर खंदे कार्यकर्ते राजाला उचलत आहेत. संजू, संजू. नमस्कार मित्रांनो, मी Rohan Pednekar आपल्या या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं मी मनापासून स्वागत करतो. मित्रांनो, आज गणपतीचं म्हणजे पेडणेकरांच्या गणपतीचं विसर्जन होतंय. 5 दिवसाचा गणपती होता, तर आज आमच्या गणपतीचं विसर्जन होतंय. तर व्हिडिओ तू नक्की पूर्ण बघा आणि तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. बघत राहा व्हिडिओ.
गणपतीला आधी भेटो.
तो तुमचा मोबाईल ठेवून द्या घरात. बाळाने मोबाईल घेतला, फोटो काढायची जाऊन द्या.
एकदा ह्या साईडने, एकदा त्या साईडने.
बाईने वाजवायचे असते, मुलाने नाही. मग वाजवायची. हा, तीन वेळा, तीन वेळा.
अगं एक मिनिट, तसं नाही, तसं नाही.
तसे ना
आईला भेटायचं, आईला भेटायचं, असं असं भेटू.
तीन वेळा कर.
आता बाहेर घे.
मुकोटा इथे चढते काय समुद्रावर?
नको, राहू दे तिकडे जाऊन.
तू काढतं कशाला?
तो आणायचा ना मुकोटा.
काय ठेवायचं आहे दिशा?
हो,
हा ठीक आहे,
त्याचं का समुद्रात काय हे?
ठीक आहे.
Ganpati Bappa
Morya.
Ganpati Bappa Ganpati Bappa.
रचित, उंदीर पकड.
बाबू उंदीर पकड, नीट सांभाळून पकड. इथे नाही घातली.
करू नको हा, खराब करू नको.
तो बुडवायचा आपल्याला समुद्रात.
इथे नाही घालत उंदीर.
हा.
इथे घालतो ना उंदीर. हा हो पप्पा, इथे ठेवता ना, नाही
मोरया मोरया
मंगल मूर्ती. खाली ठेवा, खाली ठेवा. गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
दोन जणात मस्त होतो की नाही, टेन्शन नाही.
रचित, ते काय आहे?
बाप्पा दाणे आणलेले ना?
आहेत ना या अखंड तिथे अडकले तर हे रे.
Ganpati Bappa
Morya मोरया.
मंगलमूर्ती.
हा, लॉक केलं.
हे पकड, तुला हे घ्या, हे घे. ते जळलं नाही ना आपल्याला, हे पाहिजे.
इथे हे करूया झाडा.
हे पकड दिशा, हे पकड.
काय आहे ते?
हे आता धर, मंदार देईल, मंदारचे दे. नाही, यांच्यावर चला. मोरया, गणपतीचा जय जयकार.
Ganpati Bappa मंगलमूर्ती.
Morya मोरया.
थोडे खाली होऊया.
पुढे पुढे देतो.
चल आले. हा येऊ दे, येऊ दे.
नो प्रॉब्लेम, आता ट्रिक मिळाली आपल्याला.
मग
गणपती बाप्पा मंगल मूर्ती. गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
पुढे 1 2 3 4. अरे 1 2 3 4.
गणपतीचा जय जयकार.
होय होय होय, राहुल मागेच राहणार, इथं मागेच राहणार.
हे असं अडी अडचणीतून गणपती न्यावा लागतो आम्हाला, कारण रस्त्यापासून थोडंसं लांब आहे आमचं घर. थोडंसं म्हणजे अगदी थोडंसंच आहे.
मी आहे, टेन्शन घेऊ नका, मी सदैव तुमच्या सोबत आहे.
रचित आणि संजू फटाके फोडत चाललेले आहेत.
गणपती बाप्पा, अरे मंगल मूर्ती. 1 2 3 4.
इथे हम्मा आहे. ही अगदी छोटी वाट आहे.
1 2 3 4. अरे 1 2 3 4. अरे 1 2 3 4.
इकडे हळू हा.
4 घ्या, 4 जणांनी आरामात घ्या.
हा असं आहे, असं काय
नाही नाही नाही, एक दोन घ्या ना.
काय घेऊ का?
नको.
मोरया मोरया जय. आपला आहे, आपला उंदीर मामा कुठे आहे ना? हा नाही, तो नाही आमचा रचित.
उंदीर मामा की
जय सोय.
घे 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 घे, चल चल, जाऊन दे, जाऊन दे, सावकाश जाऊन दे.
आणि अशा प्रकारे आमच्या बाप्पाने एक टप्पा पार केला आहे. बघा, छोटीशी जागा आहे, तिथून गणपतीला पुन्हा उचललं, बाईकवर बसवलेलं आणि आता पुन्हा मोठा स्पेस आलेला आहे. हा रचित आता गणपती पुन्हा बाईकवर बसतोय. बघत राहा आमच्या पेडणेकरांचा बाप्पा हा, म्हणजे Vengurla च्या उभादांडा ह्या समुद्रकिनारी आम्ही विसर्जन करतो. बघत राहा व्हिडिओ. या रे बाप्पा मोरया रे, मोरया रे बाप्पा मोरया रे, गणपती बाप्पा मंगल मूर्ती. वाकडं होता, वाकडं काय ना काय जात.
हळूहळू चला फक्त, आता काही संकटात नाही, आरामात.
आता आमचा बाप्पा अशा एका ठिकाणी थांबणार आहे जिथे आमच्या ख्रिस्ती बांधवांचं देवस्थान आहे, म्हणजे तिथे क्रॉस आहे. तिथे आमचे गणपती सगळे थांबतात आणि मग तिथून पुन्हा निघतात. तर हे गावात सर्व धर्म समभाव असल्याचं एक प्रतीक आहे. हे बघा, हे जे देवस्थान आहे ते हे ख्रिस्ती बांधवांचं. आता इथे आमचा गणपती थांबणार आहे बघा.
इथे इथे मध्ये ठेवतो ना आपण, मध्ये ठेव, मध्ये ठेव.
एक हात घे, एक हात घे, एक हात
इथे दोन करणार, इथे दोन कर.
नाही, हा त्या साईडला ना.
नक्की या साईडला दोन रे. ते तिकडे इकडे घे, इकडे घे, इकडे घे, इकडे घे. हा, बस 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 बस.
होय होय, चलो चल चल, तुमचं आणू चला.
गणपती बाप्पा.
कुठे आहे?
असं इकडे, इकडे.
दोन्ही हातात पकडला.
काय आपण फळं पंचखाद्य फळं देतोय, ते आणलेत ते आहे वाटतं. अबो हा बघ, हा हा आणि हा आपला सेम आहे बघ तो आणि तो बघ.
रचित इकडे बाबू, तुझा फोटो काढू. राहा ना इथे मागे, इथे उभं राहा, इथे मध्ये. काय काढ रे फोटो काढ त्याचा.
एक राहिला, दोन.
बाबू असं नको.
दोन राहिले.
मागून ये, मागून.
हे तिकडून नाही, हा पण असा फिरून जाय.
आणि आता एक गणपती आलेला आहे जो राहिला होता. 3 गणपती आलेले आहेत आणि आता हा चौथा गणपती, म्हणजे माझा एक काका आहे बबन पेडणेकर, त्यांचा हा गणपती आलेला आहे.
मार्गी हळू हळू चाला, मुखाने गजानन बोला. मार्गी हळू हळू चाला, मुखाने गजानन बोला. Ganpati Bappa Morya, मंगलमूर्ती मोरया.
आणि आता आमचे जे शेजारी आहेत म्हणजे सुनील कांबळी यांचा गणपती आता येतोय, म्हणजे 1 2 3 4 आणि हा आता पाचवा गणपती आलेला आहे बघा.
जान दे, जान दे, जान दे. दुसरी कोणी आणले का बाबा? कोण आहे? आपण बिझनेसचा लीडर आहे. घेतला घेतला, तू सोड, डोकं काढ. होय हा ठरलाय.
हा वेगळ्या पद्धतीने धरलाय. हा.
गणपती बाप्पा. चला
कसं काय दिसणार गणपती?
पायात पाय गावतो तुझं, पाय पायात पाय गावतो.
हे बाय दिसतो बघ.
बाबू तुझा ओपन नाही
ऋषी बाजूला, पायात नको येऊ.
जशी माझा फोन घे ना.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
हा चल चल,
चल चल आला.
पाऊस नाही आहे तो मजा कैसे आएगा? नको नको. हे गेल्या वर्षी आम्ही चिंब चिंब भिजलेलो.
उजव्या बाजूने उचलू नका.
कुठं उलटा चालला.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया.
गणपती बाप्पा.
हो नाही नाही आला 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 चला. गणपती बाप्पा मंगल मूर्ती. सावकाश सावकाश इथे सावकाश.
इकडे इकडे बाळा, गड्डा बघ मागे.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया मोरया,
गणपती बाप्पा गणपती
गणपतीचा जय जयकार.
गणपती.
चला रे चला,
जरा उशिरा दिला ना, एवढ्या उशिरा दिला तरी बरं वाटला.
मागून चल, मागून चल. उतरा जरा, दांडे खेचवावे लागतील.
येताना बरे पडतील, नको काढू. येताना बरे पडतील आतमध्ये.
पकड.
रचित पुढे जाऊ नको. अरे खड्डा काढायचा असतो बया.
थांब तू थांब रचित, पाणी तो खड्डा करतोय.
रचित थांब, मंदार काका करणार, मयूर काका.
तुम्ही दोघे नावं शिकून या माझी.
मंदार मयूर लय कन्फ्युजन होतं. थांब थांब, आधी होऊ दे. तर आम्ही पोहोचलो आहोत समुद्रावर गणपती बाप्पांचं विसर्जन करण्यासाठी. हा आहे संजू मृदुंग मास्टर. जवळजवळ 1000 रुपये, 1000 रुपये तरी झाले का तुझे? 600 700 मध्ये 200 दिले होते ना? 100. हा म्हणजे 600 रुपये त्याने या 5 दिवसात कमवलेले आहेत. खूप छान वाजवतो मृदुंग, त्याचा व्हिडिओ मी टाकणार आहे, बघा ना नक्की. हा आता बॉम्ब फोडतो बघा पाण्यात, पाण्यात बॉम्ब फोडतो. आणि ही आहे कोण आहे, कोण आहे? हा दिशा, दिशा पेडणेकर.
रचित, जे कट होणार आहे?
नाही, अजिबात नाही, ही माझी बायको. कधी समुद्र समुद्र. काय बोलते?
काय नाही, चला बाप्पांचं विसर्जन करायचं आपल्याला.
चला चला चला.
सगळे गेले पुढे.
हा हे पाण्यामध्ये बॉम्ब, रशी बॉम्ब फोडत आहेत. वा हा हा वा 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 वा. चल चल तिकडे.
हा चलो, त्यांचं तिकडे आहे का?
ए संदीप ये दे ना.
मागे कशा करवतो?
रचित थांब. हे बघा, हे घ्या, हे लावत नाही. हे कशाला घेतलं मग?
अरे उलटा उडाला. अरे बाबा. फुलाची जय देव जय देव जय मंगलमूर्ती श्री मंगलमूर्ती दर्शन मात्रे मन दर्शन.
जय देव जय देव जय मंगलमूर्ती मोरया रे. संजू संजू
नाही नाही नाही, तिकडे पण नाही. ही लाट कुठली बघा, त्याच्यापर्यंत जाऊ.
नाही नाही लय खूप.
इथे खड्डा आहे. हा.
मग किती विसर्जन करूया? इथे खड्डा आहे, इथे हा साईडला जाऊन येऊ. येस येस, असं जाऊ ना, या साईडला जाऊ, तिथे पण खड्डा आहे. तो खड्डा आहे बाबा इथे इथे.
हा बस तिथे नाही दिसत.
एवढा जाशील ना, इथे जाशील तर बघ पाणी मिळेल तुला, एवढं पाणी मिळेल. इथे बघ, तिथे प्लेन आहे. हा, तिथे प्लेन आहे. इथे पण रे, इथे घेऊन जाऊ. पहिला छोटा बारकावा हे सत्कार करतो निशीचा, थांब निशी. ए माझा आणि निशीचा एक फोटो काढ ना, माझा आणि निशीचा.
गणपती बाप्पा. एक गणपती गेलेला आहे. मोरया. दोन गणपती गेले तिथे, तिसरा गणपती गेलाय आणि हा ए खाटू अरे तिकडे अरे ऐकत नाही. आणि अशा प्रकारे आमचा राजा पेडणेकरांचा राजा जात आहे. हा चला जाऊ दे, पेडणेकरांचा राजा जात आहे. आणि मिहीर पेडणेकर, मयूर पेडणेकर, जय पेडणेकर खंदे कार्यकर्ते राजाला उचलत आहेत. हा हे जास्त पुढे जायचं नाही आहे. गणपती बाप्पा मंगल मूर्ती, गणपती बाप्पा.
ए पायाकडे तुला पाठ.
तर अशा प्रकारे आमच्या गणपती बाप्पाचं विसर्जन होत आहे. जास्त पुढे जात नाही कोणी, कारण आता समुद्राला भरती आहे. तुम्ही लाटा बघू शकता. तरी देखील मी प्रयत्न करतोय मोबाईल पुढे घेऊन जाण्याचा, पण जास्त पुढे नाही जाऊ शकत. मोठ्या लाटा आहेत, मोठ्या लाटा आहेत. मागे आलोय आणि अशा प्रकारे गणपतीचं विसर्जन झालेलं आहे. हे बघा, पाडू नको मोबाईल. Ganpati Bappa Morya. गणपती बाप्पाचं विसर्जन झालेलं आहे. लाटा खूप आहेत मोठ्या. दोन गणपती इथे विसर्जन झालेलं आहे. काय म्हणशील जय, कसं वाटलं?
मस्त विसर्जन, मजा आली.
मजा आली?
हा.
संजू काय कसं वाटला? पाणी उडू नको. इकडे सगळ्यांच्या बायका ओरडत आहेत.
अरे बाहेर या.
ही बघा, ही पण ओरडत आहे. सगळ्यांच्या बायका ओरडत आहेत. भरती ए, ए, चला चला चला, ए, चल चला, भरती आहे, भरती आहे, चला ये. हा आता हा गणपती, ए या साईडीत चला रे. हा अजून एक गणपती, आमच्या पेडणेकरांचाच गणपती आहे हा.
डोक्याला लागणार हो बापू. असं फिर, असं फिर.
ए फिरायचं नाही, चालायचं. आता गणपती बाप्पा नाही रेती पाडणार तो, लक्ष द्या.
ए संजू, ए संजू,
वा वा, व्हेरी गुड बाबू. चला, या वर्षी घाबरत होता पाण्याला. तर अशा प्रकारे आमच्या बाप्पाचं विसर्जन झालेलं आहे. गणपतीचे हे 5 दिवस कसे गेले ना मग कळलेच नाही. भजनातल्या उसळी, त्यातल्या गमती जमती आणि गावात एक असं एक वातावरण आनंदीमय. हे 5 दिवस खरंच सांगतो एवढ्या लवकर संपलेलं असं झालं. आणि उद्या परतीचा प्रवास सुरू होणार आहे. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत बाय. Ganpati Bappa Morya.